बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ लातूर येथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना झालेली मारहाणीच्या निषेधार्थ तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा सूरज चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशा विविध मागण्यांसाठी छावा संघटनेच्या वतीने येवला तहसील कार्यालय आवारात पत्ते खेळत गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केले आज येवला तहसील मध्ये विधान भवनामध्ये घडलेल्या पद्धतीमध्ये माननीय कृषी मंत्री त्या ठिकाणी पत्ते खेळत होते त्याच्या निषारात आमचे छावा अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार गाडगे पाटील यांच्यावर आम्ही मारहाण झाली तो मारहाण करणारा सुरज चव्हाण याने त्यांच्यावरती त्यांचे साथीदार काही गुंड घेऊन त्यांना मारहाण केली त्या निषेध आज आम्ही या ठिकाणी येवला तहसीलमध्ये पत्ते खेळून त्यांचा निषेध केला आणि सुनील तटकरे आणि सुरज चव्हाण याच्यावर तीनशे सात कलम दाखल करावा अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करू हे आम्ही आज गांधीगिरीने केलं नाहीतर छावाचा इतिहास खूप मोठा आहे उग्र आंदोलन करणारा छावा आहे छावा आज शांत आहे असं समजू नका आम्ही शांत बसलोय पण जर छावा जर डरकळी फोडून जर बाहेर पडला ना आजी दादाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये मा फिरणं मुश्किल होईल हे देण्यात ठेवा अजित पवारांनी